नमस्कार मंडळी, तर आज मी बनवलेले आहेत मुठे. मुठे हे फक्त पावसाळ्यातच खायला मिळतात. हे आतून पोकळ असतात, त्याच्यामुळे हे भरूनच खायला मज्जा येते. त्यासाठी तांदूळ आहेत ना ते तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. नंतर असे तव्यावर लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजले की त्याची अशी पिठी तयार करून घ्यायची. आता एक वाटण तयार करूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या. कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकायची आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. त्याबरोबर एक भाजलेला कांदा आणि अर्धी खोबऱ्याची भाजलेली वाटी, आता ही पण यामध्येच टाकायची आहे आणि एक याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता तयार वाटण आहे ते आपण तांदळाच्या पिठी तयार केली होती त्यामध्ये मी चार चमचे घेतलेले आहे. बरोबरच तीन चमचे मी बेसन घेतलेलं आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, एक चमचा मसाला घेतलेला आहे आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं एक सारण तयार करून घ्यायचं आहे. तयार सारण आता आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत मुठे साफ करून घेऊया.
मुठे आहे ना मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याचे आपल्याला पाय तोडून घ्यायचा आहे, पुढचा भाग आहे ना पोटाचा तो सुद्धा काढायचा आहे. नंतर फेंदा आणि कवटी वेगळी करून घ्यायची आहे. फेंद्यामध्ये जो वरचा भाग आहे तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि कवटीच्या आतमध्ये जो काही काळसर कडक भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कवटी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे आता मुठे साफ करूया. सर्व मुठे आता साफ करून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण सारण भरायला सुरुवात करूया. जे सारण आहे ना ते कवटीमध्ये असं दाब दाबून भरायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पुन्हा असा फेंदा चिपकवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आता सर्व मुठे भरून घेऊया.
मुठे सगळे भरून झालेले आहेत आणि जे आपलं थोडं सारण राहिलेलं आहे ना ते आपण थोडं बाजूला ठेवूया. मगाशी जे वाटण तयार केलं होतं त्यामध्येच एक आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि असं हे पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तेल गरम झाला की मग आपण त्यामध्ये हे टोमॅटो आणि वाटणाची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यामध्ये घालायचे आपण हळद, तीन चमचे मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपण शिजू देऊया. तोपर्यंत मी इथे धागे कट करून घेतलेले आहे आणि या धाग्यांनी मी आता हे मुठ्यांना असं बांधून घेत आहे. म्हणजे जेव्हा आपण यांना रशामध्ये शिजवू ना तेव्हा हे असे मुठ्याची जी कवटी आहे ना ती वेगळी होणार नाही, एकसारखे राहतील.
मसाल्यांना आता छान तेल सुटलेलं आहे, तर त्यामध्ये मी टाकलेलं आहे गरम पाणी आणि चवीनुसार मीठ. आता रशाला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की आपण सर्व मुठे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि जे मगाशी आपलं थोडंसं वाटण आपण वाचवून ठेवलं होतं त्यामध्येच थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्याची पातळ पेस्ट तयार करायची आहे आणि मग ही या रशामध्ये घालायची आहे. यामुळे रस्सा आहे ना आपला छान जाडसर होतो. मग सगळं व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि मग झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे मुठे शिजवून घ्यायचे आहेत. आता बघा मुठे आपले छान शिजलेले आहेत आणि खायला तयार आहेत.